नमस्कार मित्रांनो आता सध्या मी ना डांगे चौकात एका कामा निमित्त पुण्यात आलतो आणि सहज म्हणलं चला जाऊया आम्हाला शरीर दाव वर्गातले दादा दिसले आणि तुम्हाला तर माहिती आहे आप आपल्याला बोलायचं किती नाही दादा भेटल्याच्या नंतर म्हणलं चला थोड्या गप्पा मारूया बर काय म्हणताय दादा कशा मस्त एकदम तुम्हाला भेटून खूप आनंद झाला तुम्हाला टीव्ही मध्ये मध्ये पाहत होतो बरं धन्यवाद पाहण्याचा योग आला आणि असं म्हटलं की आता आम्ही शहरी शेर, भागात राहतो तुम्ही ग्रामीण भागात राहतो तर आपल्या एकमेकांच्या आठवणी म्हणा काहीतरी गोष्टी आपल्या एकमेकांशी चर्चा होईल मग काय वाटतं पण शहरी भागाच्या आठवणी ग्रामीण भागाच्या आठवणी असं आम्हाला कळलं पण दोघंही शेतकरी तसं होत सेलो पण कामानिमित्त आम्ही शहरामध्ये आलो आणि शहरामध्येच अडकून गेलो शहरामध्ये फक्त पैसा आहे प्रदूषण आहे नुसतं ग्लॅमरस आहे पण खरे आनंदी जीवन हे ग्रामीण भागात बरोबर आहे आणि मित्रांनो आमचे योग का विशेष म्हणजे मी बैलगाडी बघितली आणि ते बी बैलगाडीकडे आले आणि आम्ही दोघं बघता बघता ते म्हणजे मी एके गावी ग्रामीण लत होतो शहरीला काय बरं दादा काय मीस करताय काय ग्रामीणचं जीवन नाही आता इथल्या शहरी भागातून वेळ काढून कधी कधी गावी जायची आमचा योग येतोच उन्हाळ्या सुट्टीत असू द्या तर तिथे गेल्यानंतर तिथला जो फ्रेश ऑक्सिजन आहे म्हणजे माणसाला जगण्यासाठी सगळ्यात पहिलं ऑक्सिजन लागतं बरोबर पाणी लागतं आणि गावरान जेवण लागतं बरोबर शहरी भागात ते असं कुठेही मिळत नाही त्याच्यामुळे आम्हालाही ओढ लागते की आपण गावाकडे जावं गावाकडेच जाव। राहावं परंतु कसं असतं की आपलं करिअर असू द्या पैसा असू द्या या गोष्टीसाठी आपल्याला शहरात राहण्याचं नाही लजत शहरात राहावं लागतं पण तुम्हाला एक का ग्रामीण भागात बी ना आता बऱ्याच गोष्टी लोक पावत चालल्यात आता शहरात म्हणजे दिसत आहे ना आता ही बैलगाडी दिसते पण ग्रामीण भागात काय झालं ट्रॅक्टर झाला आणि बैलांच्या जीवावर बसला मध्ये शर्यती बंद झाल्या सारे कत्तेल खाण्याचा जो वाटत त्याच कुठेतरी दुर्दैव दुर वाटतंय का आहे की जसं शहरीकरणामुळे संस्कृती लुप्त होत चालली बरोबर तसं ही ग्रामीण भागात काही वेगवेगळ्या अडचणीमुळे शेतकरी ही वेगवेगळ्या अडचणीमुळे थोडस बॅकफूट वर आलेला आहे शेतकऱ्यांना मॅन पॉवर मिळत नाहीये जे बैल होते जी बैलगाडी होती तसे बैल पण आणि सांभाळणारे पण शेतकरी तसे राहिलेले रा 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 नाही शेतकरी शेतकरी आळशी झालेली आहे शेतकरी मान्य येणारी तरुण पिढी आळशी कोर झालेली शेतकरी आळशी मुलं शहरात आल्यामुळे शहरामध्ये मॅनपॉवर राहतील बरोबर त्याच्यामुळे बैलगाडीवर डिपेंड न आता बरीच लोक आता ट्रॅक्टर घेतात छोटी छोटी सायकल वर चलत नाही आता बुलेट घेतात बरोबर बरोबर म्हणजे आधी शहरात नाही आता ग्रामीण भागात पण सायकल आणि विषय म्हणजे कसं आहे तुमच्या पिढीला माझ्या पिढीला ही बैलगाडी कळते पण पुढच्या पिढीला बैलगाडी कशी म्हणतात बैल कुठे झुकतात ते कळणार नाही आता बऱ्याच तरुण पोरांना या बैलगाडीच्या साच्याला काय म्हणतात ते कळत नाही याला दुऱ्या म्हणतात याला जो म्हणतात बरोबर हा आता एसी कार मध्ये फिरणं आणि ह्या बैलगाडीत फिरणं म्हणजे बैलगाडीचा आनंद त्या एसी कार मध्ये बिलकुल नाहीये बरोबर बैलगाडी बरो आपण निसर्गरम्य परिसरात फिरायचो म्हणजे ज्या पाच हजाराच्या गोष्टीचा आनंद होता बारा लाखात नाही राहिलेलं त्याच्यामुळे आता ही संस्कृती जपणं आपल्या यासारख्या युवकांचंही काम आहे बरोबर फक्त शहरात येऊन पैसा पैसा करण्यापेक्षा आपली संस्कृती आपल्या शरीर करण्यापेक्षा तसं वागलं पाहिजे वागणं बरोबर म्हणजे आता हे शहरी भागात ठीक आहे वॉटर गाडी ते थी, आकर्षण ठीक आहे पण ग्रामीण भागात सुद्धा लोकांनी आकर्षण न ठेवता पाहिजे लोकांना काय वाटतंय म्हणजे आता माझा बाप जे करतोय ना ते मी नाही करायचं का नाही करायचं बरोबर मंत्र्याच्या पोराला वाटतय का माझा बाप मंत्री मग मं, मी मंत्री नाही व्हायचं बरोबर राजकारणच होत आहे की मंत्र्याचा मुलगा मंत्री होत आहे नगरसेवक होतोय आमदार होते मग शेतकऱ्याच्या पुराला शेतकरी व्हायला पुढे येत नाही का नाही म्हणजे मला व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचंय आपल्या आई बापांनी सांगितलं पाहिजे ही नाळ तोडू नका बरोबर नाळ जपली पाहिजे संस्कृती आपला जो पिढ्यान पिढी आपल्याला तो म्हणजे आमचा विरोध नाही तुम्ही शेती करा आधुनिक पद्धतीने करा फक्त शेती टाकून देऊ नका बैलच जप्पा हा हवंच म्हणून ठीक आहे पण जप्पा कत्तल देऊ गो संरक्षण तर झालंच पाहिजे आणि आपल्या संस्कृतीचंही संरक्षण होणं आता काळाची गरज आहे आणि नक्कीच एक शहरी आणि एक ग्रामीण म्हणजे आम्ही दोघं ग्रामीण आहे पण मित्रांनो काय वाटतंय व्हिडिओ बद्दल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा